हा पनीर पुलाव इतका टेस्टी आहे की एकदा खाल तर परत परत बनवा. वन पॉट मील आहे, घरी अवेलेबल साहित्यात बनतो आणि टेस्टमध्ये एकदम लाजवाब. काय करायचं तर गॅसवर कुकर चढवून त्यामध्ये एक चमचा तेल, एक चमचा तूप घालायचं. त्यानंतर घालायचे खडे मसाले,
एक बारीक उभा चिरलेला कांदा आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट.
दोन हिरव्या मिरच्या उभ्या कापून घालायच्या. त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ आणि बिर्याणी मसाला घातला. सर्व एकत्र तेलावर परतून घेतलं. नंतर यामध्ये घालायचं गाजर, मटार, पुदिन्याची पानं आणि काजू.
तेही छान तेलावर एक मिनिट परतून घ्यायचे.
त्यानंतर यामध्ये स्वच्छ धुवून अर्धा तास भिजवलेले तांदूळ घालायचे.
पुलाव बनवण्यासाठी मी एक कप बासमती तांदूळ घेतलाय.
तांदूळ मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे. आता यामध्ये घालायचा तळलेला कांदा आणि पनीरचे तुकडे. पनीरचे तुकडे थोड्या तेलावर शॅलो फ्राय करून घेतले होते. आता यामध्ये घालायचं तीन वाट्या गरम पाणी. पाण्याला उकळी आली की झाकण लावून द्यायचं. तीन सिट्यावर भात शिजवून घ्यायचा आणि हा बघा तयार झाला आपला सुपर यमी पनीर पुलाव. तुम्ही पण ट्राय करा आणि आवडल्यास पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.